संकल्प सेवाभावी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न. संकल्प सेवाभावी बहुउद्देशीय संस्था आरग यांच्या वतीने एच एस सी व एस एस सी परीक्षेमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सुरुवातीस सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन प्रसिद्ध कथाकथनकार अनिल शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार घालून करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक गणेश गुरव यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जी एस पाटील तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध कथाकथनकार अनिल शिंदे सर हे होते. यावेळी मान्यवर व संस्थेतील सदस्यांच्या वतीने इयत्ता दहावी व बारावी तसेच नीट परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच एस डी गायकवाड यांची आरग हायस्कूल आरग या ठिकाणी पदोन्नतीने मुख्याध्यापकपदी निवड व रवींद्र पाटील यांची आरग एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल तसेच गणेश गुरव याची एन एम एम एस या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विशेष मार्गदर्शन केल्याबद्दल व राजाराम पाटील सरांचे सेवानिवृत्तीबद्दल उपस्थितांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष राजकुमार पवार सर, उपाध्यक्ष प्राध्यापक अनिल कुमार माने व सचिव गंगाधर कोरे सर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी G S Patil sir, Dinkar Patil sir, Prakash Wadgave व संग्राम नाना विभूते यांची सल्लागारपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांमधून कुमारी साक्षी नाईक, कुमारी भक्ती कवठेकर, कुमारी सृष्टी पाटील यांनी आपली मनोगते व्यक्त केली. त्याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष राजकुमार पवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बाबासो पाटील, सुरेश कुंभार, रामचंद्र कुंभार, अजित कवठेकर, गणेश करेन्नावर, निशिकांत स्वामी, रावसाहेब जाधव, ऋषिकेश इंगळे, दीपक जतकर आणि सर्व सदस्य, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघण्याचा दृष्टिकोन अजून पालकांचा बदलला नाही, तरी सुद्धा घरचं काम करून, शाळेत झाडलोट असू दे, रांगोळी असू दे, सगळं काम सांभाळून आज मुली नव्वद टक्के पुढे मार्ग पाडतात. त्यांचं खरोखर अभिनंदन आहे. फक्त चिंता वाटते, मिरज तालुका जर बघितला तर आमचे शिक्षक पेशा काम करत असताना जर बघितलं की मिरज तालुक्यामध्ये पंचवीस टक्के शिक्षक आहेत. आम्ही निवडणूक आयोगाकडे गेल्यानंतर आम्ही सांगितलं की लेडीजना ऑर्डर देऊ नका, तर हे तहसीलदार काय म्हटलं की कुणाला ऑर्डर द्यायचं नाही, की पंच्याहत्तर टक्के लेडीज आहेत आणि पंचवीस टक्के पुरुष आहेत. आम्हाला तर वाईट वाटायला, कारण पंचवीस टक्के जेंट्स आणि पंच्याहत्तर टक्के मुले आहेत, म्हणजे शिक्षक आहेत. तुम्ही मंत्रालयात गेला, जिल्हा परिषद गेला, कुठं आरोग्य खात्यात गेला, कुठेही गेला तर मुलींचं प्रश्न वाढायला ही चांगली गोष्ट अभिमानास्पद आहे. पण.